बघूया या ठिकाणी आपले माजी याच ग्राउंडवर आमची मानाची गदा घेणारे प्रतिक भंडारी. जोरदार टाळ्या. प्रतिक भंडारी, चौधरपाडा, कुस्त्यांचं गाव चौधरपाडा. आणि कोण जिंकणार? प्रतीक पुन्हा एकदा आमच्या चिखले गावची मानाची गदा घेणार काय?
हो, नक्कीच प्रयत्न.
नक्कीच प्रयत्न करेन. जोरदार आत्मविश्वास आणि सर्व मान्यवर. लगेचच या ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी होईल. अगदी सुरुवातीपासून आमच्या समवेत असणारे सन्माननीय राजेश भगत सर आणि सन्माननीय निलेश भगत सर. एक मिनिट फक्त फटाके वाजवा.
एक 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 फोटो.
दोन्ही पंचांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. यानंतर या ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी होईल.
करण्याचा प्रयत्न करा दोघे.
फटाक्यांची आतषबाजी होईल. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा जय जयकार. छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मरक्षक संभाजी महाराज के. ग्रामस्थ मंडळ चिखले आयोजित अंतिम कुस्ती, प्रतिक भंडारी वर्सेस विशाल पाटील. महादेव, क्या बात है.
कमलेश, ते काढ ना.
अंतिम कुस्ती आजच्या दिवसातले. 12 वाजलेले आहेत रात्रीचे, दुसरा दिवस लागणार आहे.
चला, फायनलचा सामना 70-30. विजयाला मानाची गदा आणि उपविजेत्याला ट्रॉफी. मंडळाचा निर्णय. रक्कम टोटल आहे 7500 एकूण. वाढवा पब्लिक, पाहुणे वाढवा जरा पाहुणे.
7500 रुपये रोख आणि
वाढवा, खिशात हात घाला. मागे बघा, आमची आहे बघा मंडळी बशी उभी आहे. ताऊ नाही आता हात पुढे करायला. द्या त्यांच्याकडे. चला मनोज चौधरी साहेब, घाला खिशात हात. चला वाढवा बक्षीस वाढवा. फायनलचा सामना, रफ अँड टफ सामना. वाढवा वाढवा.
सावली क्रिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी लाईव्ह, युट्यूब लाईव्ह ही स्पर्धा सुरू आहे आणि आजच्या दिवसातला हा अंतिम डाव.
कोणालाही अनलिगल हॉल्ट तुम्ही करू नका. काय सांगतो?
बरोबर आहे.
प्रतिक भंडारी वर्सेस विशाल पाटील, अंतिम लढत, चौधरपाडा, प्रतिक भंडारी.
सामना निकालीच झाला पाहिजे, तो पण कसा रफ अँड टफ.
किती पण टाइम झाला पण सामना निकाली झाला पाहिजे. वेळ बिळ नाही याला. अंतिम सामना आमचा असाच असतो.
तसाही दुसरा दिवस जतीन लागलेला आहे.
यस.
सकाळचे 7 वाजले तरी चालतील.
सतत मागे कसत असाल, डाव लागला तर दिला जाईल याची नोंद घ्या. कुस्ती करा, कुस्तीची चालन झाली आणि कुस्ती थांबवू नका.
त्याला मॅट लागेल, मॅट लागेल त्याला.
बघा बघा, जबरदस्त. कोण जिंकेल कोण हरेल? उचल उचल. मस्त फायनल सामना बघा, रफ अँड टफ सामना. तटस्थ पंचा, आंतरराष्ट्रीय पंचा.
बोलू नका, बाहेरून बोलू नका. नाही, पंच निर्णय घेतील, बाहेरून बोलू नका. आणि पुनश्च एकदा चिखले ग्रामस्थ आयोजित कुस्ती स्पर्धेमध्ये प्रतीक भंडारे. क्या बात है, क्या बात है. सर इकडे बघा, व्हेरी गुड. प्रतीक एक एक पोज होऊन जाऊ दे, एक पोज होऊन जाऊ दे. प्रतीक जबरदस्त, जबरदस्त प्रतीक भंडारे. आणि क्या बात है,
वा जबरदस्त.
क्या बात है. प्रतीक भंडारे, प्रतीक भंडारे आजच्या आमच्या कुस्ती सामन्यातला अंतिम विजेता. क्या बात है, क्या बात है.
प्रतीक, दोन शब्द आम्हाला ऐकायचे.
कुस्त्यांचं आयोजन खूप चांगलं होतं. या अशा कुस्त्यांमुळे आपल्याला भावी पिढीला या कुस्त्यांना वाव मिळत आले आणि नक्कीच माझ्यापेक्षा चांगले पैलवान या कुस्त्यांमधून तयार होतील.
प्रतीक दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा घेतोय तू आमची ट्रॉफी. काय म्हणशील या आयोजनासंदर्भात?
आयोजन खूप सुंदर आहे आणि मी मागाशी म्हटलं होतं की कुस्ती मी जिंकायचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करेन आणि ते माझा प्रयत्न साकार झालेला आहे.
100% याला बोलतात कॉन्फिडन्स, आत्मविश्वास. मी जिंकणार, मी जिंकणार.